उपस्थित असणारे सर्वच कार्यकर्ते पदाधिकारी यांचं मनापासून स्वागत आहे पत्रकार बांधवांची बैठक व्यवस्था या बाजूला आहे कुडच्याची व्यवस्था करा त्या ठिकाणी पाणी मागचे व्यवस्थापक पा। कृपया या समोरच्या बाजूला पत्रकार बांधवांना कुडच्या आपण समोर त्याचबरोबर स्टेजवरती देखील देखील जय हिंद जय महाराष्ट्र आणि ज्या वेळेस निवडणुका लागतील ला। मला स्वागत करतो साहेब केला इशारा जाता जाता केला इशारा जाता जाता जे आम्हाला काय पाहिजे तेच तुम्ही सांगा एवढीच पुन्हा शेवटा विनंती करतो या ठिकाणी थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद बापू मनावर धन्यवाद मित्र हो शुद्ध सोन्याचे शंभर जरी तुकडे केले तरी ते किंमत कधी कमी होत नाही ज्या नेतृत्वाने इंदापूर तालुक्याचा स्वाभिमान कधीच घाण ठेवला नाही ते इंदापूर तालुक्याचं दमदार नेतृत्व माननीय हर्षवर्धनजी पाटील साहेब आपण आज नव्रपूर्वक विनंती मार्गदर्शन करावं तुम्हारे साथ आजच्या या तातडीनं बोधवलेल्या सर्व कार्यकर्त्याच्या बैठकीसाठी उपस्थित असलेले या व्यासपीठावर ऍडव्होकेट शरद जामदार ज्यांनी आता आपल्या समोर मार्गदर्शन केलं ते माजी सभापती विलास बापू वाघमोडे विमा कारखान्याचे चेअरमन लालासाहेब पवार आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक शिवाजी आबा हांगे मुरलीधर काका निंबाळकर देवराजी जाधव उदयसिंह पाटील मयूर पाटील या मंचकावर उपस्थित असलेले तानाजीराव नाईक रघुनाथरावजी राऊत इथं उपस्थित असलेल्या अंकिता राजवर्धन आणि सगळ्यांची नावं घेणं शक्य नाही पण गेले दोन महिने झालं विकास आघाडी म्हणून जे आमच्या युवकांनी या तालुक्यामध्ये जे रान पेटवलं ते सगळे विकास आघाडीचे उपस्थित सर्व आमचे युवक सहकारी तालुक्यातून नुसत्या निरोपावर काल संध्याकाळी सहा वाजता आपल्याला निरोप मिळाला की उद्या सकाळी दहा वाजता आपल्याला संघाच्या परिसरामध्ये जमायचंय आणि फक्त नुसत्या निरोपावर एवढ्या हजारोच्या संख्येनं आलेले सर्व निष्ठावन प्रामाणिक जिद्द बाळगणारे आणि तत्वानं निष्ठेनं वागणारे आणि एखादा निर्णय घेतला तर त्या निर्णयाच्या मागे ठाम उभा राहणारे समोर उपस्थित सर्व बंधू भगिनी सर्व युवक सहकारी मित्र आणि मोठ्या संख्येनं आलेले आमचे सगळे पत्रकार बंधू भगिनी आणि माझ्या युवा मित्रांनो मी आपला जास्त वेळ घेणार नाही कारण दोन तीन विषय करता आपण एकत्र जमलेलो आज सुरुवातीला इथं उल्लेख केला पाहिजे कैलासवाशी भाऊच्या प्रतिमेला या ठिकाणी अभिवादन करतो कैलासवाशी बौल्लभ साहेबांच्या प्रतिमेला अभिवादन करतो आणि ह्या आपल्या दोन नेत्यानं या इंदापूर तालुक्यामध्ये एक राजकारणाची एक दिशा ठरवली या दोन नेतृत्वानं या इंदापूर तालुक्यामध्ये सामाजिक चळवळ उभा केली भाऊंच्या विचारानं या इंदापूर तालुक्यामध्ये एक स्वाभिमानी कार्यकर्ता निर्माण करण्याचा प्रयत्न केला आणि तोच वारसा मित्रांनो तो तुम्ही आम्ही सर्वांनी गेले सत्तर पंच्याहत्तर वर्ष तुम्ही आम्ही सर्वांनी या ठिकाणी पार पाडलेला आहे हा इंदापूर तालुका स्वाभिमानी आहे हा इंदापूर तालुका अन्याय सहन न करणारा तालुका आहे आणि हा इंदापूर तालुका योग्य दिशेनं वाटचाल करणाराही हा इंदापूर तालुका आहे हे मी काय वेगळं सांगण्याची मित्र माझी या ठिकाणी आवश्यकता नाही आणि म्हणून आज आपण दोन गोष्टी करता या ठिकाणी आपल्याला बोलवलेलं आहे एक तर उद्याच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये काय निर्णय घ्यायचा पक्षाच्या बाबतीतला काय निर्णय घ्यायचा आणि त्यानंतरच्या पुढच्या निवडणुकीची रणनीतीच्या बाबतीमध्ये आपण काय ठरवायचं यासाठी आपल्या सर्वांना आज या ठिकाणी बोलवलं आपण एवढ्या प्रचंड संख्येने आला याबद्दल अंतकरणापासून मनापासून आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो आपल्या मनाचं अभिनंदन करतो मित्रांनो दोन महिने झाला आपण तालुक्यामध्ये फिरतोय जिल्हा परिषद वाईज आपल्या बैठकाचा होय गावगावच्या आपल्या बैठकाचा आहे विविध कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण एकत्र जपतोय आणि या सगळ्या बैठकांच्या माध्यमातून सगळ्या तालुक्यातल्या जनतेचा एकच आवाज आहे की भाऊ आपल्याला निवडणूक लढवावी लागेल मला तुम्हाला दोन प्रश्न विचारायचे की आज आपल्याला अंतिम निर्णय घ्यायचा आहे आपल्याला का नाही घ्यायचा निर्णय आपल्याला निर्णय घ्यायचा आहे का नाही घ्यायचा मोठ्यानं सांगा घ्यायचं आहे का नाही घ्यायचं <प्राण> आहे आणि मग आपल्याला जर निर्णय घ्यायचा असेल तर आपल्याला विधानसभेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये काल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आदरणीय ने पवार साहेबांनी मला काल बोलो आणि काल साडेबारा वाजता सिल्वर ओतला त्यांची आणि माझी बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये बाबोतबा इकड्या त्या बैठकीमध्ये सविस्तर चर्चा झाली आणि पवारसाहेब मला म्हणाले की हर्षवर्धन तुमच्या तालुक्यातल्या बऱ्याच लोकांचा आग्रह आहे की तुम्ही विधानसभेची निवडणूक लढवा मला मला म्हणाले तुम्ही काय निर्णय घेणार आहे तुम्ही तर भारतीय जनता पक्षात आहात म्हणलं म्हटलं साहेब आपण सांगा काय करावं हो। साहेब म्हणले तुमच्या जनतेचा आग्रह असेल तर तुम्ही निर्णय घ्या आणि तुम्ही निर्णय घेतल्यानंतर बाकीच्या गोष्टीची जबाबदारी माझी राहील अशा पद्धतीची मित्रांनो काय करायचं मग आता मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे की आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करायचा का नाही करायचा प्रवेश करायचा का नाही करायचा मग आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं मग आज तुमच्या सर्वांच्या साक्षीनं आपली हा कार्यक्रम झाल्यानंतर सगळे पत्रकार आलेले आहेत पत्रकारांच्या बरोबर एक पत्रकार परिषद होईल आणि तुमच्या ज्या भावना आहेत त्या भावनेचा आदर ठेवून निर्णय घेतला जाईल हे मी दुसरी चर्चा आमची झाली त्यांना भेटण्याच्या अगोदर मी मागच्या चार दिवसापूर्वी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना सुद्धा भेटलो रात्रीची त्यांनी वेळ दिली दीड दोन तास त्यांची माझी सविस्तर चर्चा झाली त्यांनी काय प्रस्ताव माझ्यासमोर ठेवले त्यांनी काय भूमिका माझ्यासमोर मांडली मी पण माझी भूमिका त्यांच्यासमोर मांडली आणि त्यांनी मांडलेल्या भूमिकेवर मी मांडलेल्या भूमिकेवर दोन महिन्यामध्ये तुम्ही माझ्याकडे धरलेला आग्रह त्या बाबतीतली भूमिका या सगळ्या प्रश्नांच्या बाबतीमध्ये माझी आणि देवेंद्र फडणवीस साहेबांची सविस्तर चर्चा झाली आणि मग मी त्यांना सांगितलं साहेब मला आता माझ्या तालुक्यातल्या ता ता कार्यकर्त्याचा आग्रह आहे त्या आग्रहाच्या विरोधामध्ये मला जाता येणार नाही कारण ज्या तालुक्यातल्या माझ्या ता कार्यकर्त्यानं गेल्या दहा वर्ष एवढा संघर्ष केलाय माझ्यासाठी एवढा त्रास सहन केलाय माझ्यासाठी एवढा अन्याय सहन केलाय माझ्यासाठी पण त्या सामान्यातल्या सामान्य माणसाला सुद्धा मी फडणवीस साहेबांना सांगितलं साहेब त्यांनी माझी साथ सोडली नाही आणि आज मी जर काय तुम्ही सांगितल्याप्रमाणे काय निर्णय जर घ्यायचा म्हटला तर, तर, तर साहेब तो निर्णय माझा व्यक्तिगत होईल माझ्या व्यक्तिगत निर्णयापेक्षा सुद्धा मला इंदापूर तालुक्यातल्या आम जनतेच्या ज्या भावना आहेत त्या भावनेच्या भाग मला उभा राहावं लागेल हे मी फडणवीस साहेबांना मित्रांनो आणि मग शेवटी त्यांनी सांगितलं हर्षवर्धन पाटील ठीक आहे शेवटी तुम्हाला काय योग्य वाटत ते तुम्ही निर्णय घ्या माझ्या पण अडचणी तुम्ही समजून घ्या हे एवढा अर्थ समजणारा मी पण एक कार्यकर्ता आहे आणि मी जे बोलतोय ते समजणारे तुम्ही बसलेले समोरचे कार्यकर्ते आहेत त्यामुळं तिथं सुद्धा मी चर्चा करून आलो आणि आल्यानंतर मग पवार साहेबांची आमची भेट झाली ते ही खुलासा मला या निमित्तानं आपल्या सर्वांना प्रामुख्यानं करायचा आहे तिसरा महत्वाचा मुद्दा असा आहे की आपला जर हा निर्णय झाला म्हणजे आपला तो निर्णय करावाच लागेल आपल्याला तो झाल्यानंतर माझी आपल्या सर्वांना विनंती अशी आहे की शेवटी ज्या पक्षामध्ये आपण जाणार आहोत त्या पक्षाचे नेते ह्या संदर्भातली पुढची भूमिका जाहीर करतील ती भूमिका जाहीर करण्याचा आपला अधिकार नाहीये आपला अधिकार एवढाच आहे की आपण सगळ्यांनी निर्णय घ्यायचा तो निर्णय आपण त्यांना कळवायचा आणि त्यासाठी तुम्हाला या ठिकाणी बोलवलेला आहे आणि मला असं वाटतं या संदर्भामध्ये तुम्ही आम्ही सर्वांच्या मनामध्ये जे आहे शेवटी त्या तालुक्याचा इतिहास काढून बघा एकोणीसशे बावन्न साली पंडित जवाहरलाल नेहरूंनी भावना बोलवलं तिकीट दिलं भाऊ चार पाच सहा वेळा आमदार झाले पुन्हा भाऊ खासदार झाले ज्या ज्या वेळेस या, या तालुक्यामध्ये निर्णय झाले राजकीय निर्णय झाले ते राजकीय निर्णय जनतेच्या आग्रावर झालेले मला काय वाटलं किंवा स्टेजवर बसलेल्या वाटलं या संदर्भात या तालुक्यातले कधी निर्णय झाले नाही या तालुक्यातले राजकीय निर्णय मी जबाबदारीने सांगतो कुणाला व्यक्तिगत स्वार्थाकरता बघून निर्णय झाले नाही तर या इंदापूर तालुक्याचा सर्वांगीण विकासाकरता हे निर्णय झालेले आहेत हा इंदापूर तालुक्याचा मित्रांनो इतिहास आहे आणि त्याची पुनरावृती एकोणीसशे पंच्याण्णवला तुम्हीच आग्रह धरला मी तर तीस वर्षाचा होतो तुम्ही सर्वांनी आग्रह धरला की तुम्हाला बंडखोरी करावं लागेल तुम्हाला उभा राहावा लागेल मोठे भाऊ तयार नव्हते भाऊनी सुद्धा जनतेचा निर्णय मान्य केला आणि एकोणीसशे ला आपण बंडखोरी स्वीकारली आणि त्या जनतेच्या आवाजामध्ये महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये या इंदापूर तालुक्यातला एक तरुण कार्यकर्ता महाराष्ट्राच्या विधानसभामध्ये पाठवण्याचा इतिहास कोणी घडवला असेल तर समोर बसलेल्या बहादर लोकांनी केलेलं आहे हे मला वाटतं या ठिकाणी आपण त्यानंतरच्या काळामध्ये आपणच आग्रह झाला की भाऊ आपल्याला काँग्रेसमध्ये गेल्याशिवाय मार्ग नाही जनतेचा आग्रह होता आपण काँग्रेसमध्ये गेलो दोन हजार एकोणीस ला आपणच आग्रह केला की आपल्याला तिकीट काय मिळत नाही आता आपल्याला निर्णय घ्यावा लागेल आपल्याला तुम्ही सगळ्यांनी आग्रह धरला आणि तुमच्या खातीर मग आपण भारतीय जनता पक्षाचं तिकीट आपण घेतलं दुर्दैवानं निवडणूक आपण जिंकता जिंकता हरलो आणि फक्त पंधराशे मतानं दुर्दैवानं ह्या इंदापूर तालुक्याला अपयश पाहावं लागलं ती खतखत प्रत्येकाच्या मनामध्ये आहे दोन हजार चौदाची ची पराभवाची खतखत आपल्या मना मनामध्ये आहे आणि या दहा वर्षामध्ये जो जो म्हणून अन्याय झाला गावा गावामध्ये जो राणा झाला समाजा समाजामध्ये जी ते निर्माण झाली आणि प्रशासन हे मदत करण्याच्याऐवजी ऐवजी तरी सांगण्यावरनं तुम्हाला सर्वांना जो त्रास झाला त्यातून मित्रांनो हा उद्रेक जो आहे तो आज आपल्या सगळ्यांच्या पुढे आलेला आहे आणि म्हणून आज तुम्ही म्हणताय की भावा आपल्याला निर्णय बदलावा लागेल मला असं वाटतं पक्षापेक्षा नेत्यापेक्षा सुद्धा लोकशाहीमध्ये जनता श्रेष्ठ आहे आणि जनता जे सांगेल तो निर्णय राज्यकर्त्यांना घ्यावा लागतो अशा प्रकारचा इतिहास हा इंदापूर तालुक्याचा मित्रांनो आपण पाहिलेला आहे आणि म्हणून मी अधिक भाष्य काय करणार नाही माझी आपल्याला दोन गोष्टीची एक विनंती आहे आपल्याला कोणाबद्दल काय वाईट बोलायचं तुम्ही सुद्धा कुणाबद्दल काय वाईट बोलू नका आपल्याला टीका करायची का वाईट बोलायचे का उद्याच्या भविष्यातला विजय मिळवायचा एवढं सांगा मला काय मिळवायचंय हे सगळं जर आपल्याला घडवायचं असेल तर सगळ्या गोष्टी संयमानं शांतपणानं आपण घ्या या इंदापूर तालुक्यामध्ये साठ वर्ष आपण विजयही बघितलेला आहे आणि दहा वर्षातला पराभवही बघितलेला आहे या इंदापूर तालुक्यानं पस्तीस वर्ष मंत्रीपदही बघितलेलं आहे खासदारही भावच्या रूपाने बघितलेलं आहे आणि तसं पाहिलं तर पवारसाहेबांचं कुटुंबाने आपल्या कुटुंबाचे व्यक्तिगत संबंध आहेत राजकीय विषय वेगळे व्यक्तिगत संबंध आहेत मोठ्या भाऊच्या काळापासून तर आपण बघितलं तर व्यक्तिगत संबंध हे सहा दशकाचे आपले आहेत आणि म्हणून राजकारणामध्ये प्रत्येकाचा निर्णय वेगळ्या वेगळ्या पद्धतीने त्या काळामध्ये झाले असतील पण व्यक्तिगत संबंधांच्या बाबतीमध्ये सुद्धा कधी आपण टोकाची भूमिका घेतली नाही कारण आपण संस्कारातनं वाढलेली माणसं आहोत आपण सुसंस्कृत पद्धतीनं वाढलेली माणसं आहोत आणि म्हणून कुणावरही टीका करू नका कुणाला काही बोलू नका कुठल्या ह्या विषयावर चर्चा करू नका अंदाजपैसे काही सोशल मीडियावर टीका लिहू नका जे व्हायचंय ते सगळं व्यवस्थित होईल आणि म्हणून आपल्याला मागच्या दहा वर्षाचा जो त्रास झालेला आहे ते जर दुरुस्त करायचं असेल तर मला असं वाटतं की आलेला प्रत्येक जण हा उद्याच्या परिवर्तनामधला महत्वाचा घटक आहे आणि त्या पद्धतीनं आपण मित्रांनो काम करूया एवढीच मला आपल्या सर्वांना विनंती करायची आज इथं ज्यांनी ज्यांनी ज्या जै भावना व्यक्त केल्या गेल्या महिना दोन महिने ज्या पद्धतीनं सर्वांनीच आपल्या भावना व्यक्त केल्या मी व्यक्तीच्या मनापासून सर्वांचा ऋणी आहे मी कार्यकर्ता असा आहे मी काय पदाला हव आपल्याला माणूस नाही राजकारणामध्ये समाजकारणामध्ये तिथं काय लिहिले तेच घालणार आहे त्यामुळे त्याची फार चिंता आपण मित्रांनो करण्याची आवश्यकता नाही पण एक गोष्ट मात्र मी आपल्याला गुहाई देतो येणाऱ्या पुढच्या काळामध्ये इंदापूर तालुक्याचा वनवास राजकीय वनवास हा संकुटात आल्याशिवाय राहणार नाही आणि एक नव्यानं विकासाचं पर्व सुद्धा या तालुक्यामध्ये आपण निर्माण केल्याशिवाय राहणार नाही एवढीच भूमिका मी आपल्या सर्वांच्या माध्यमातून या ठिकाणी घेऊ इच्छितो पुन्हा एकदा आपण आलात आल्यानंतर बरीच लोक आज काही येऊ शकलेले नाहीत गावागावामध्ये गेल्यानंतर मला असं वाटतं की त्याही माणसांशी संपर्क आपला राहिला पाहिजे त्याही लोकांशी आपण बोललं पाहिजे आणि जो काही निर्णय जाहीर करायचा जा असतो म्हणजे आपला आपला रोल फक्त त्यांच्या पक्षामध्ये प्रवेश करणं हा आपला रोल आहे बाकीचा रोल आपला नाहीये त्यांच्या पक्षात प्रवेश करताना मग तारीख कोणती असेल पुढचं काय होणार आहे हे बोलण्याचा आपला अधिकार नाही त्यामुळे आपल्या सगळ्यांचा एवढाच मुद्दा आहे की आपल्याच त्या पक्षात जायचंय मी पुन्हा विचारतो त्या पक्षात जायचंय का एकदा हात वर करून सांगा जायचंय का सा आपल्या सगळ्यांच्या मनाप्रमाणे मी आता पत्रकार परिषद घेऊन या संदर्भात ती भूमिका स्पष्ट करतो आणि त्यानंतर जे काही तारीख आणि जो काही निर्णय या पक्षाचे जे प्रमुख येतील त्याचा तुम्हाला दोन मिनिटांमध्येच लगेच कळणार आहे ते काही वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही पण एक मात्र पुन्हा मला सांगायचंय की उद्या काय जरी झालं तरी दोन वेळच्या निवडणुकीचा जो अनुभव आपल्याला आलेला आहे त्या अनुभव मात्र जमेत झाला पाहिजे आणि काय जरी झालं तरी पुन्हा तिसऱ्यांदा उद्या आपल्याला लढायची वेळ आल्यानंतर आपण कुठं कमी पडता कामा नाही एवढी मात्र खबरदारी मला असं वाटतं तुम्ही सर्वांनी घेण्याची आवश्यकता आहे एवढंच मला या ठिकाणी सांगायचंय खरंच मी स्वतःला धन्यवाद समजतो मुरली काका माणसं पद असताना बरोबर राहत नाही माणसं मोठमोठी मुट पद असताना सुद्धा बरोबर राहत नाहीत पण आज दहा वर्ष झालं माझ्यासारखा एक सामान्य कार्यकर्ता कुठलंही वैधानिक पद नसताना सुद्धा आज हजारो लाखोच्या संख्येनं माणसं एका छत्राखाली राहतात मला असं वाटतं पदापेक्षा सुद्धा ती निष्ठा महत्वाची आहे तो प्रेम महत्वाचा आहे तो आशीर्वाद महत्वाचा आहे आणि तेवढंच आपण आमच्या पाठीमागं ठेवावं ते पाटील कुटुंबीय आपलं आहे तुम्ही पाटील कुटुंबियाचे आहोत आणि सारा इंदापूर तालुका एकच कुटुंब आहे असं समजून आपण मित्रांनो वाटचाल करूया एवढंच आवाहन करतो आपल्या सर्वांचं स्वागत करतो आणि माझी विनंती आहे की हे झाल्यानंतर कृपा करून आत गर्दी कुणी करू नका कारण बरेचसे पत्रकार मित्र आमचे आलेले आहेत ते सगळे आत हॉलमध्ये बसतील आणि पत्रकार परिषद झाल्यानंतर मग आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी स्पष्टपणानं कळतील एवढंच मला या ठिकाणी सांगायचं तो तोपर्यंत आपण थांबायला काही हरकत नाही पाच दहा मिनिटांमध्ये आतला विषय संपेल आणि मग आपल्याला या ठिकाणी येऊन पुढचं काय नियोजन करायचं कसं करायचं या संदर्भातली भूमिका आपण जाहीर करू एवढंच सांगतो आपल्या सर्वांचं अभिनंदन सर्वजण जय हिंद जय भारत खाली बसा सगळेजण धन्यवाद